नमस्कार, Sharada's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे गाजरचा हलवा. चला तर मग रेसिपीकडे वळूया. मी गाजरच्या हलव्यासाठी अर्धा किलो गाजर घेतले आहे. मी सोलरने गाजराची साल काढून घेते आहे. हलवा खाताना असे दोरे असतात ते दातामध्ये अडकतात, म्हणून थोडी साल काढून घ्यायची. मी आता गाजर किसून घेते. बघा, मी गाजर किसून घेतले आहे आणि अर्ध बीट पण किसून घेतला आहे. बीटमुळे हलव्याला कलर छान येतो आणि खायला पण चविष्ट लागते. मुलं खात नाही बीट, म्हणून हलव्यामध्ये टाकायचं, खूप छान चव येते हलव्याला. मी कढईमध्ये दोन चमचे तूप टाकला आहे. तूप तापला आहे. आता आपण गाजर किसलेले टाकून घेऊया. बीट पण टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा, बीट गाजरमध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आणि पाच मिनिटासाठी झाकण ठेवून वाफवून घेऊया. बघा, पाच मिनिटं झाले आहे. आता आपण झाकण काढून घेऊया. व्यवस्थित असा वाफून झाला आहे. आता त्यामध्ये मी एक वाटी दूध टाकून घेते. अर्धी वाटी साखर. साखर तुम्ही तुम्हाला जसं गोड फिकं लागेल तर त्याप्रमाणे तुम्ही साखर वापरू शकता. वेलची पूड पण टाकून घेऊया. दहा मिनिटं झाले आहे. आता आपण झाकण उघडून बघू. बघा, दहा मिनिटांनंतर आपला हलवा झाला आहे.
बघा, आपला हलवा तयार आहे. बीटमुळे किती छान असा कलर आलेला आहे. तुम्हाला जर गाजरच्या हलव्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला सुद्धा क्लिक करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.